खादी हा केवळ एक धागा नसून विचार आहे. हा विचार जागृत ठेवून लघुउद्योजकांनी प्रगती साधण्यासाठी महाखादी कलासृष्टी 2024 या प्रदर्शनाचं मुंबईच्या वांद्रे कुर्ला संकुल येथे आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाच्या वतीने एमएमआरडीए मैदानावर आयोजित महाखादी कलासृष्टीचं उद्घाटन साठे यांच्या हस्ते झालं. नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देऊन लघुउद्योजकांच्या कामाला प्रोत्साहन द्यावं असं आवाहन यावेळेस महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचे सभापती रवींद्र साठे यांनी केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील खादी वापरण्याचं आवाहन करून लघुउद्योजकांना मोठं उद्योजक बनण्याची प्रेरणा दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही नेहमी खादीचा पुरस्कार केलेला आहे आणि यामुळे खादी कारागिरांना आणि लघुउद्योजकांना मोठी चालना मिळण्यास मदत झाली आहे.
आता आपण माहिती द्यायची झाली प्रदर्शनाची तर 125 पेक्षा जास्त स्टॉल्स इथे आहेत. त्याच्यात अगदी खेळणी आहेत, कोल्हापुरी चपला आहेत, खादीच्या सर्व प्रकारच्या वस्तू आहेत, साडी आहे, पैठणी साडी आहे, जॅकेट आहे, कुर्ते आहेत, पायजमे आहेत, खादीचे रुमाल आहेत, नंतर गृहोपयोगी खाद्यवस्तू आहेत, नंतर हस्तकलेच्या काही वस्तू आहेत. तेव्हा ग्रामीण भागातल्या कारागिरांनी केलेल्या अनेक वस्तू आज आपल्याला इथे बघायला मिळतील.